नमस्कार मंडळी, kokanchi mansa YouTube चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, सकाळचे 8 वाजलेत आणि गावचं वातावरण बघा एकदम थंडगार आहे, कारण थंडी लागते. थोडं थोडं धुकं पडलेलं, आता पण अजून थोडं धुकं आहे. या धुक्यामध्ये आहे ना एकदम वातावरण थंडगार झाले, थंडी लागते सगळीकडे बघा. आणि इकडे आहे ना सूर्याची किरणं पण आलेत आणि या सूर्याच्या किरणात ह्या थंडीमध्ये बसायला आहे ना खूप छान वाटतं. असं वाटतं की या सूर्याच्या किरणात बसूनच राहावं, कारण बाहेर जर सावलीमध्ये गेलं ना की थंडी लागते. मस्त हिवाळा चालू आहे आणि या हिवाळ्यामध्ये या थंडीचा मस्त मोसम आहे, याच्या थंडीमध्ये खूप मजा वाटते. तर बघा, पूर्वीसारखी आता थंडी नाही लागत, कारण पूर्वी 3 ऋतू असायचे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. पण आता सध्या कोकणामध्ये आपलं सगळीकडेच पावसाळा कधी पण 12 महिने पावसाळा असतो. तर ही थंडी पण काय जास्त दिवस आता पहिल्यासारखी गावाला नसते, थोडे दिवस असते, नंतर गरमीच चालू होते. पण सध्या आता मस्त थंडी पडायला लागले. हे बघा, सकाळचं वातावरण खूप छान आहे, सूर्याची किरणं पण आलेत. आणि लहानपणी पण आम्ही आहे ना असे खूप थंडी असायची, त्यावेळी या सूर्याच्या किरणामध्ये येऊन सगळेजण बसलेलं असायचं. पण आता सूर्याच्या किरणात बसायला कोण जास्त इकडे गावाला माणसं पण नसतात, कारण लहान लहान मुलं आम्ही सूर्याची किरणं जिथे येतील ना त्या ठिकाणी येऊन बसायचं, कारण खूप थंडी असायची गावात. तर आता पण गावाला सध्या खूप थंडी पडायला लागले. हे बघा मंडळी, हे बघा घराच्या बाजूला आहे ना पपईचं झाड आहे आणि त्या पपईच्या झाडाला पपई बघा किती लागले. हे बघा, मस्तपैकी मोठे मोठे पपई लागलेत. आणि इकडून आहे ना पुढे जाऊया आणि पुढे इकडे हे बघा कोंबडी विंगडी सगळे उघडलेत. हे बघा सकाळ झाले मस्त आणि सकाळ सकाळची कोंबडी उघडायला सुरुवात झाली आहे. बघा कोंबड्यांना पण थंडी लागते. इकडे गटारात आहेत सगळी कोंबडी फिरतायत मस्तपैकी. आणि हे बघा इकडे जास्वंदीचं झाड आहे आणि या जास्वंदीच्या झाडावर फुलं बघा किती आले. लाल जास्वंद आहे आणि या लाल जास्वंदीच्या झाडावर मस्तपैकी सुंदर असे फुलं आले. ते बघा खूप फुलं आलेत, पूर्ण भरले. जवळजवळ मला वाटते जास्वंदीच्या फुलावर 100 पेक्षा जास्त फुलं असतील. बघा हे जास्वंदीच्या झाडावर मस्त सुंदर सुंदर असे फुलं आले जास्वंदीची. हे बघा, आणि इकडं ना, इकडं बघा मस्त गुलाबाचे फुलं आले. ते बघा गावठी गुलाब आहे आणि या गावठी गुलाबावर मस्त हे फुलं पण आलेत, खूप छान वाटतं बघा. हे दोन आहेत आणि इकडं पण 4-5 फुलं आलेत, खूप छान वाटते. हे गावठी गुलाब हे बघा गुलाबी कलरचं. सकाळ सकाळच तेजस आहे ना आज बैल घेऊन चाललाय. बघा हे बघा 3 गुरं आहेत तेजसकडं, 2 बैल आहेत, एक पाडा आहे. हे बघा तेजस बैल सोडायला चाललायस की बैल घेऊन चरवायला चाललायस?
सर्वांना चाललो घेऊन.
कुठं घेऊन चाललायस?
वर देवाचं देवाचं बोल.
वरती?
हा.
तिथून वरती साड्यावर जाणार मग तिथंच त्या मळी कापले त्या मळ्यातून
नाही. तिथंच. नाही, ह्याच्यात देवदोंड.
देवधोंड. हा देवधोंड जी जागा आहे तिकडं गुरं चरवायला तेजस आज गुरं घेऊन चाललाय. हे बघा तेजस, तू एकटाच चाललायस?
हा.
एकटाच गुरं घेऊन चाललायस? हे बघा
चालतं.
तर चला तेजस, मग काय भाकरी बिकरी घेऊन जातोस का? मग सकाळी भाकरी बिकरी खाऊन जातोस? आणि मग आता किती वाजता गुरं आणणार आहेस?
11 वाजता.
11 वाजता. चला तेजसला पण आज सुट्टी आहे शाळेला, तर तेजस सुट्टीच्या दिवशी असे गुरं घेऊन चरवायला जातो.
उद्या पण आहे, परवा पण आहे.
उद्या पण आहे, परवा पण आहे. बरं आहे, मग मजा आहे तुझी.
काल पण होती.
हां हे बघा, तर चला. तर मंडळी बघा इकडे ना पाणी गरम होतंय चुलीवर. हे बघा आता या गरम गरम पाण्याने आहे ना थोड्या टायमात आपल्याला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करून आपली पुढची काय कामं आहेत त्या कामाला जायचं आहे. बघा मस्त गावच्या ठिकाणी असं गरम गरम चुलीवरचं पाणी आंघोळीसाठी मिळतं. हे बघा पाणी गरम होतंय, मला वाटतं पाणी तापलंय, वाटतं भरपूर तापलंय. हा हे बघा मस्त गरम पाणी झाले आणि मस्त थंडीतून आता ह्या गरम गरम पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. पाण्याला कड आलाय. हे बघा, तर चला आता थोडा टाइम आपण आंघोळ करूया आणि आपली पुढची काही कामं आहेत ती कामं पण करायची आहेत. हे बघा हे आमचे घर आहे ना, आमच्या घराच्या पाठची पडवी आहे. आम्ही मागलीकडे बोलतो, म्हणजे घर आहे त्याच्या मागे ही छोटीशी अशी पडवी आहे. हे बघा या पडवीत आमचं असं किचन आहे, छोटा गावठी किचन, चूल. जेवण आमचं ह्या चुलीवर बनवतो आम्ही. हे बघा तर मंडळी मस्त आता आपली गरम गरम पाण्याने थंडीतून आंघोळ करून झाले आणि चला आता आपल्याला नाश्ता करायचा आहे. आणि आज नाश्त्यासाठी स्पेशल असं काय आहे तर चला बघूया. हे बघा, नाश्त्यासाठी मस्तपैकी तांदळाची भाकरी आहे. आणि इकडे आहे ना, आज बुधवार आहे त्याच्यामुळं ह्या बोटे आहेत, शिंगटा असतो ना, शिंगटा मासा, त्याच्या बोटे आहेत. हे बघा, मस्त लागतं भाकरी आणि या शिंगट्याच्या बोट्या भारी लागतं. आणि इकडे आहे ना, इकडे हा बघा, हा आहे ना पातोळा बोलतात आमच्याकडे याला. हळदीच्या पानातला जी काकडी असते ना, त्या काकडीचं मोठी काकडी झाली ना की तिला तोवसं बोलतात. आणि ह्या तोवशाचे आहे ना हे पातोळे बनवतात हळदीच्या पानात. हे हळदीचं पान आहे आणि या हळदीच्या पानातले हा पातोळा आहे, खूप छान लागते. आमच्याकडे ह्याला पातोळा बोलतात, काही ठिकाणी अजून वेगळ्या नावाने काय बोलत असतील, तर तुमच्याकडे काय बोलतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर चला खाऊन बघूया आता. हा बघा, हा पातोळा आहे, खूप छान लागतो. आता खाऊनच बघूया याला कसा लागतोय. हे बघा, तर मंडळी हा बघा, चला आता खाऊन बघूया कसा लागतोय. चहा मस्त लागतोय. हळदीच्या पानाचा वास असतो ना, तो वास ह्याला येतो आणि मस्त केलं. काल बनवले होते रात्री, तर आज सकाळी खातोय, खूप छान लागतंय. मंडळी चला आता आम्ही चाललोय वोटिंगला आणि वोटिंग करायला चाललोय. तर चला आता थोड्या वेळात आपण मतदान केंद्रात पोचणार आहे आणि तिथे जाऊन आपण आपल्या उमेदवाराला हे वोटिंग करायचं आहे. तर चला, हे बघा वाडीतील सगळे मंडळी आहेत आणि आपण मतदान केंद्रात जाऊन वोटिंग करूया. तर चला, गावातील सगळी मंडळी वोटिंग करायला चाललेत आणि आता थोड्या टायमात आपण मतदान केंद्रात पोहोचणार आहोत. तर चला. तर मंडळी फायनली वोटिंग करून झाले. तर आमचं मतदानाचं केंद्र हे आमच्या गावामध्ये जी प्राथमिक शाळा धामणी नंबर 1 जी आमची मराठी शाळा आहे, त्या मराठी शाळेमध्ये हे मतदानाचं केंद्र होतं आणि त्या केंद्रामध्ये जाऊन आम्ही मतदानाचा हक्क बजावला आहे. तर आता हे मतदान केल्यानंतर आम्ही आमच्या वाडीतील आमचे सगळे भाऊ बंधू आम्ही एक मिनी ट्रॅव्हल्स करून गावी आलेलो. ते ट्रॅव्हल्स थोड्या टायमात येणार आहे आणि त्या ट्रॅव्हल्समधून आम्ही परत मुंबईला जाणार आहोत.
मंडळी, फायनली आम्ही चाललोय मुंबईला आता. हे बघा, बोटिंग करायला एवढं सगळेजण आम्ही आलेलो, अर्धे जण पुढे गेलेत. हे बघा, सगळे बोचकी बिचकी घेऊन चाललेत. गाडी आली आमची वरती आणि त्या गाडीतून आता आम्ही चाललोय मुंबईला. हे बघा, चला चला. हे बघा, फायनली आमची गाडी आली आणि आता गाडीमध्ये सगळे सामान भरतायत. आणि पवेदान किती बोचकी घेतलीस? एकच बॅग आहे. तर एवढीच बोचकी आहेत, बाकी जण अजून यायचे आहेत. गाडीत कोण कोण बसलेत? तर चला, हे बघा, इकडं गाडी आता भरली, एवढे जण आता गाडीत बसलेत आणि अर्धे यायचे बाकी आहेत.
चला चला, इलेक्शन संपलं, चला.
चला, हा चालेल, अजून बाकी जण यायचे आहेत.
संपला, मुंबईला चला आता.
थोड्या टायमात आम्ही गाडी सोडणार आहे आता. बोचकी बघा किती घेऊन चाललाय. किती आहेत बोचकी? दोन. पोहे किती किलो घेतलेस?
50.
बघा, 50 किलो तांदूळ घेतला नाही. चला, हे बघा, 50 किलो तांदूळ घेऊन आता चाललाय मुंबईला. चला, गणपती बाप्पा. चला, फायनली आता आमच्या प्रवासाला सुरुवात झाली आणि आम्ही आता संध्याकाळी मुंबईला पोहोचणार आहे. तर चला, आता वडापाव खातायत.
ते हा कोण ठीक आहे, मिरच्या
हे किती वडापाव आहेत?
भरपूर आहे.
हो का, भरपूर वडापाव घेतला नाही.
अरे मिरच्या बघ, पावाच्या डबल मिरच्या आहे.
घरातून जेवण आले तरी वडापाव खातायत. हे बघा, ए ए याला पाचशेला पण वडापाव द्यायचा म्हणे.
वडापावची सोय चालू आहे, पाठी पाठी.
हवाय काय वडापाव खाऊन आलायस? वडापाव खाऊन आलाय.
आता पावच आहे. आम्ही रुमाल लटकन ठेवलेले आहेत.
हा बघा, हा हे बघा, वडापाव नुसतं भरतोय. हा बघ, त्यांना मला त्या चौथा वाटतोय. हे दिले किती आहे?
आणि हा दुसराच आहे.
दुसरा आहे काय? दुसरा आहे, दुसरा आहे, दुसरा आहे.
या जर टाक.
हे बघा, चला आता आमच्या फायनली आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. आता मुंबई गोवा हायवेवर पोहोचलोय आम्ही. आणि
फिरायला लागेल म्हणतो.
हे बघा, इथे आहे ना, हे आमच्या गावाचं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. हे बघा, तर चला आता आम्ही रात्री बरोबर 10-11 वाजतील घरात पोहोचेपर्यंत बहुतेक.
बॅग कोणाची आहे? मी जमणार नंतर परत. नाही आले होते.
बघू कशी गाडी जाईल तशी.